आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
रामराजे म्हणजे फलटण नव्हे, येथील जनता म्हणजे फलटण आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार अतुलबाबा भोसले, आमदार मनोज घोरपडे, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम यांच्यासोबत मंगळवारी दुपारी आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी अभिवादन केलं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर मंत्री जयकुमार गोरे यांनी जोरदार टीका केली आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांना स्वतःला ते कोणत्या पक्षात आहेत हे माहिती नाही आणि मलाही माहिती नाही. फलटण म्हणजे केवळ रामराजे नाही, तर येथील जनता म्हणजे फलटण आहे आणि आम्ही जनतेसोबत आहोत हे लक्षात घ्या, असं पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केलंय. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
संघर्ष संपणार.
मला एक कळालं नाही तुमचं अजून. तुम्ही फिरून तिथंच काय येताय?
तुमचा संघर्ष आहे.
ते माझा माझा आम्ही संघर्ष संपवलेला आहे.
मित्रपक्ष आहे तुमचा.
संघर्षात ताण आणि शक्ती उरलेली नाही, त्यामुळे काळजी करू नका. आस्ते आस्ते सगळ्या गोष्टी होत राहतील आणि ते कुठल्या पक्षात आहेत हे त्यांनाही माहिती नाही आणि मलाही माहिती नाही. त्यामुळे त्या विषयी तुम्हाला काही माहिती असलो, पण मला माहिती नाही ना ते कुठल्या पक्षात आहेत आणि ते स्वतःला माहिती आहे का नाही त्यांना माहिती नाही, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडून माहिती घ्या.
आमच्या माहितीनुसार अजितदादा गटात आहे.
मनोज दादा.
रामराजे म्हणजे फलटण नाही, पहिला विषय. फलटणमध्ये फलटणची जनता आहे आणि आम्ही जनतेसोबत आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.